पंकज देशमुख अकस्मात मृत्यू प्रकरण संदर्भात आपण सर्वजण एकत, एकत्र एकत्र आलो आहोत तर त्या संदर्भातली माहिती अशी आहे की दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी अनंता मधुकरराव देशमुख यांनी पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे ते येऊन त्यांनी तक्रार दिली की त्यांचे साडू नामे पंकज उत्तमराव देशमुख हे बराणपूर वयाळा रोडवरील त्यांच्या शेतामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे त्या फिर्यादीवर आपण एकवीस ऑब्लिक पंचवीस असं एडी अकस्मत मृत्यू आपण पोलीस स्टेशनला दाखल केला होता अकस्मात मृत्यू दाखल केल्यावर हा तपास पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार करत होते त्यानंतर तो तपास बी वाय एस पी अधिकारी श्री सुधीर सुधीर पाटील जे मलकापूरचे एस डी पी आहे त्यांच्याकडं तो तपास देण्यात आला त्या तपासामध्ये आपण घटनास्थळ पंचनामा असेल इन्क्वेस्ट पंचनामा असेल असा सर्व गोष्टी केल्यानंतर श्री पंकज देशमुख यांच्या नातेवाईकांची मागणी होती की त्यांचा जो काही पोस्टमॉर्टम आहे तो तीन वैद्यकीय डॉक्टर यांच्या समितीमार्फत करण्यात यावं त्या, त्या पद्धतीने आपण तो जो पोस्टमॉर्टम आहे अकोला येथील शासकीय महाविद्यालय येथे आपण तीन डॉक्टरांच्या त्या समूहाने त्यांनी तो पोस्टमॉर्टम केला त्या पोस्टमॉर्टममध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेले आहे की हे जे जे मृत्यू झालेले आहे ते गळफास घेऊन मृत्यू असा अहवाल त्यांनी स्पष्टपणे दिलेला आहे तसंच आपण सदर अकस्मात मृत्यू चौकशी अंतर्गत आत्तापर्यंत एकोणचाळीस साक्षीदारांची तपासणी केलेली आहे तसंच इतर जे काही टेक्निकल पुरावे असतील सी डी आर असेल दमडाटा असेल सी सी टी असतील व इतर अजून सर्व काही तकनिकी किंवा तांत्रिक तपास आपण पूर्ण आत्तापर्यंत केलेला आहे तसेच या अनुषंगाने श्रीमती सुनीता पंकज देशमुख यांनी वेळोवेळी काही शंका वगैरे उपस्थित केल्या होत्या त्या शंकेला आपण लक्षात घेता वेळोवेळी सर्व बाजूनी आपण त्याचा तपास केलेला आहे आणि वेळोवेळी श्री निलेश सर असतील जे पोलीस अधीक्षक आहेत तसेच श्री सुधीर पाटील जे या तपासाचे अधिकारी होते त्यांनीही वेळोवेळी श्रीमती सुनीता देशमुख यांना त्यांचे सं शंका निरसन करण्यासाठी वेळोवेळी त्यांना सूचना दिलेल्या या अनुषंगाने आता जो काही हा तपास आहे आता हे शेवटच्या टप्प्यात आलेला आहे आता या शेवटच्या टप्प्यापर्यंत आत्तापर्यंतच्या जे काही तपास आहे त्याच्यामध्ये असं स्पष्ट दिसत आहे की कोणताही घातपाताचा प्रकार आत्तापर्यंत निष्पन्न होत नाही त्याच्यामुळे परत एकदा आम्ही सर्व जे काही शंका असतील त्या बाज त्या दृष्टिकोनातून आपण सर्व बारकाईने तपास करत आहोत आणि याचा फायनल रिपोर्ट लवकरच हे सादर केलं जाईल व तुमच्या अवलोकनासाठी समोर ठेवला जाईल धन्यवाद